चीनच्या भरवशावर बसलेल्या पाकिस्तानला एक मोठा झटका बसला. एक महत्वाची बातमी येते, कारण भारताच्या हवाई हल्ल्यानंतर चीननं पाकिस्तानला संयम बाळगण्याचा सल्ला दिला आणि त्याचवेळी भारताविरोधात पाकिस्तानची साथ देण्यास चीननं स्पष्ट नकार दिलाय. लवकरच भारत, रशिया आणि चीनच्या परराष्ट्र मंत्र्यांची बैठक होणार आहे आणि नेमकं त्याआधी भारताविरोधात भूमिका घ्यायचं चीननं टाळलेलं आहे आणि त्यामुळे पाकिस्तानला मोठा झटका, कारण चीनच्या भरोशावर पाकिस्तान होता आणि आता ऐनवेळी चीननं पाठिंबा द्यायला नकार दिलाय, त्यामुळे पाकिस्तानची मोठी कोंडी. चीननं पाकिस्तानला अक्षरशः टांगच दिली आहे. भारताविरोधात पाकिस्तानची साथ द्यायला चीननं स्पष्ट नकार दिलाय आणि चीननं पाकिस्तानला सल्ला सुद्धा दिलाय की संयम बाळगा.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा.